मनसेचे माजी नगरसेवक संतोष धुरी यांना एकशे चौऱ्याण्णव वॉर्डमधून निवडणूक लढवण्यासाठी संधी देण्यात आली आहे. मात्र आता ठाकरे सेनेने या वॉर्डवर दावा केला. योग्य जागा वाटप न झाल्यामुळे मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे नाराज आहेत. तर आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे याबद्दलची अधिकची माहिती आपल्याला देणार आहेत.
श्रद्धा, या ठिकाणी एकशे चौऱ्याण्णव वरून जे दादरमधील जागा आहे त्यावरून मनसे आणि ठाकरे सेनेत वाद आहे. एकीकडे दोन जागा मिळाल्याची माहिती मनसेला मिळाल्याची माहिती आहे, मात्र एकशे चौऱ्याण्णव ही जागा देखील मनसेला देणार असल्याचा शब्द हा सुरुवातीला ठाकरे आणि मनसे दोन्हीकडून देण्यात आला होता. मात्र आता ठाकरे सेनेकडून या ठिकाणी आता दावा करण्यात आला. त्यामुळे आता मुंबईचे जे संदीप देशपांडे आहेत, अध्यक्ष आहेत मनसेचे, ते आता यावर नाराज आहेत. कारण सुरुवातीला या ज्या जागा आहेत त्या जागा योग्यरित्या मिळत नाहीत, योग्य तो सन्मान दिला जात नाही, मिळत नाही, त्यामुळे ते नाराज असल्याची माहिती आहे. याशिवाय संपूर्ण जे जागा वाटपाच्या प्रक्रियेत आहे ते मनसे अध्यक्ष, ते मुंबईचे जे शहर अध्यक्ष आहेत संदीप देशपांडे, त्या या संपूर्ण प्रक्रियेतच कुठेच नाहीयेत. जे जागा वाटप आहे मुंबई महानगरपालिकेचे जागा वाटप असताना या संपूर्ण जागा वाटपातच संदीप देशपांडे या प्रक्रियेत नसल्याने नाराज असल्याची माहिती आहे.
नक्कीच
त्यामुळे आता हा वाद.
नक्कीच गिरीश, नक्कीच. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.